प्रकरण क्रमांक नऊ. सुप्याचा मोगली तळ मागे पडला. तीनशे मावळी घोडेस्वारांची जमात उन्हातून निथळत चालली होती. पेडगावच्या बहादूरगडाच्या ठाण झालेल्या दिलेर पठाणाला संभाजीराजांनी हारकारे पाठवून आपण येत असल्याची वर्दी दिली होती. तीन हजार घोडेस्वारांची दिमत देऊन दिलेर खानाने इखलास खान मियाना व खैरत खान या आपल्या सरदारांना बहादूरगडावरून संभाजीराजांना घेण्यासाठी धाडले होते. इखलास आणि संभाजीराजे यांची सुपे पेडगाव मार्गावर भेट झाली. मावळी मोगली जोड फौज पेडगावच्या वाटेला लागली. पेडगावच्या वेशीवर खासा दिलेर खान सरंजामाने संभाजीराजांची राह ताकत उभाच होता. पूर्वी रजपूत मिर्झाने शिवाला सुलुखाला येणे भाग पाडले होते. तहाच्या अटी पूर्ण होईतो संभाला आपल्या गोटात ओलीस घेतले होते. त्यावेळी करे पठारावर रजपुताने या संभाला एक शाही हत्ती नजर केला होता. मजाक म्हणून त्यावेळी फर्जंद संभाला केल्या गेलेल्या सवालाचा जाब याच पठाणाने ऐकला होता. सवाल होता, इतना बडा शाही हाथी कैसे साथ ले जाओगे शंभू राजे? शिवाच्या या कडव्या बच्चाने मोठ्या गुरुराने त्यावेळी जाब दिला होता, डुलत झुलत का होईना तुमचे हे जनावर चालते, ते नेणे सोपे आहे. पण आमच्या महाराज साहेबांनी दिलेले गडकोट चालत नाहीत, ते नेणे कठीण आहे. पठाण आज या आठवणीने स्वतःशीच हसला. त्याच्या मनी विचार आला, जंग दिल शहजादे गढ़ किले नहीं चलते, उन्हें उठाना मुश्किल है, पर आदमी तो चलता है, उसे उठाना आसान है. संभाजीराजे इखलाससह पेडगावच्या वेशीवर येताच मोगली तळावर शाजणे नगारे झडले. खांद्यावरची हिरवी जरीबंदी खिल्लत नेटकी करीत दोन्ही हात पसरून हसतच आइये शंभू राजे आइये म्हणत दिलेर खान संभाजी राजांना सामोरा गेला. पठाणी छाताडाला भोसलाई छातवान भिडले. उभा तळ ते अक्रीत बघायला वेशीवर लोटला होता. हाताला धरून पठाणाने संभाजी राजांना आपल्या सालारी डेऱ्यात आणले. मेणे जोडून संभाजी राजांचा जनाना हत्यारबंद पहाऱ्यात बहादूरगडाकडे रवाना केला गेला. दुसऱ्या दिवशी तळावर नजराणा पेश करण्यासाठी दिमाखदार बैठक उठविण्यात आली. शाही बिछायती पांघरून ती सजविण्यात आली होती. आपले इखलास खान, इरज खान असे सरदार दिलेरने न विसरता हजर ठेवले होते. त्यांच्या साक्षीने संभाजीराजांना मोगली दख्खन सालार दिलेरने आलमगीराने दिल्लीहून पाठवलेला झूलबाज हत्ती, तीन अरबी घोडे, हिरव्या म्यानाची तलवार, चौघडा आणि शाही आसवाबांचा नजराणा पेश केला. सात हजार स्वार आणि सात हजार जातांची वऱ्हाड खानदेशीची मनसब संभाजीराजांना शाही दरबाराने बहाल केल्याचे फरमान जमल्या सरदार दरकदारांना घोषित करण्यात आले. दिल्या मनसबीतील हाताखाली येणाऱ्या फौजदार, हवालदार, नायकांची दिलेरने संभाजीराजांना ओळख करून दिली.
जे फरमान औरंगजेबाने मागे संभाजी राजांसाठी म्हणून पाठविले होते आणि जे शिवाजी महाराजांनी धिक्कारून ठोकरून परत पाठविले होते ते आता संभाजी राजांनी विचित्र मनस्थितीच्या आहारी जाऊन स्वीकारले होते. मराठी दौलतीचे युवराज म्हणून मावळ्यांचे मुजरे आपलेसे करणारे संभाजीराजे आता औरंगजेबाचा शाही मनसबदार शंभू खान म्हणून हशमांचे कुर्निस आपलेसे करू लागले. उमद्या बांड्या भोसल्यांच्या हयातीतील काळ्याकुट्ट पर्वाला सुरुवात झाली. पणजोबा मालोजीराजे, आजोबा शहाजीराजे, आबासाहेब शिवाजीराजे या भोसल्यांच्या कुळदेठातील कुणीही कधी ना कधीतरी हे काळेकुट्ट पर्व सोसल्या भोगल्याविना सुटलेले नव्हते. संभाजीराजांना दिला जाणारा नजराणा आणि मनसबदारी बघून एकच आसामी अस्वस्थ बेचैन झाली होती. बजाजीराजे निंबाळकरांचे पुत्र, छत्रपतींचे जावई संभाजीराजे एका नात्याने मामेभाऊ आणि दुसऱ्या नात्याने दाजीसाहेब महादजी निंबाळकर. नजराण्याच्या बैठकीवरून संभाजीराजे आपल्या डेऱ्यात आले. पाठोपाठ त्यांना पहाऱ्याच्या हशमाने वर्दी दिली. शालक फलटणवाले निंबाळकर पेश आ रहे हैं. मस्तकी तिकोनी जरीबंद पगडी असलेले, अंगावर खिल्लत चढविलेले महादजी डेऱ्यात आले. वयाने ज्येष्ठ असले तरी मानाची अदब राखत त्यांनी संभाजीराजांना तस्लीम दिली. आम्ही जातीने भेटीस आलो आहोत, युवराजांशी काही बोलावं म्हणून. महादजींनी विषयास हात घातला. बोला. राजे काय करून बसलात हे? कसे बोलावे ते महादजींना सुधरले नाही.
Sample complete. Ready to continue?